नमस्कार, मी दिव्या. आज आपण पाहणार आहोत चिकन सुका रेसिपी. त्यासाठी मी इथे 2 कांदे, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे व 3-4 चमचे धने, खसखस, जिरा, दालचिनी, 2 लवंग, 2 मिरे व 1 इलायची घेतलेली आहे. तोपर्यंत एक साईडला तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा व तो भाजून घ्यायचा. कांदा भाजण्यासाठी मी इथे 1 चमचा तेल वापरलेला आहे. कांदा भाजून झाल्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबरं दोन्ही भाजून मी इथे ओलं खोबरं घेतलं होतं, तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. आणि कांदा खोबरं जास्त काळं भाजायचं नाही आहे, त्याने चव बदलते, कडवसर चव लागते. त्याच्यानंतर खसखस, धने व खडे मसाले हे 1 चमचा तेल टाकून मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यानंतर मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण हे देखील भाजून घेतलेलं होतं. बारीक गॅसवर भाजायचे, आता मिरच्या अंगावर उडतील. हा सर्व भाजलेला मसाला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तोपर्यंत कढाई गरम करायला ठेवलेली आहे मी. कढाईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. वाटलेला मसाला कढाईत टाकून घ्यायचा व 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा. एकजीव करून घ्यायचा सगळा मसाला.
इथे मी 1 चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर व चिकन मसाला घेतला होता. वाटणात टाकून द्यायचे ते 3 मसाले एकजीव करून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे व त्याच्यानंतर आपलं शिजलेलं चिकन ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. मी इथे आळणी पाणी टाकलेलं होतं कारण की मला थोडी ग्रेव्ही हवी होती त्याच्यामध्ये. तुम्हाला फक्त सुकं हवं असेल तर पाणी नाही टाकलं तरी चालेल. झाकण ठेवून 15 मिनटं शिजत ठेवायचं इथे. इथे तयार आहे आपल्या सोप्या पद्धतीचं वेगळ्या वाटणातील चिकन सुक्का. आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.